Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यात 4 दिवस ड्राय डे पाळण्याचे आदेश जिल्हाधिकारी सालीमठ यांनी दिलेत. अहमदनगर shirdi लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेत कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी कोरडा दिवस पाळण्याचा आदेश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी जारी केलाय. मतदान संपण्याच्या 48 तास आधीपासून म्हणजेच 11 मे ते 13 मे या कालावधीत आणि मतमोजणीचा 4 जूनचा संपूर्ण दिवस ड्राय डे अर्थात कोरडा दिवस पाळण्याचा आदेश लागू राहणार आहे. अहमदनगर जिल्हा आणि जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या इतर जिल्ह्यातील 5 किलोमीटर क्षेत्रासाठी कोरडा दिवस अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आलेत. सर्व दारू विक्रेत्यांनी आपल्या दुकानातील देशी विदेशी तसेच इतर दारूची विक्री मतदान संपण्याच्या 48 तास आधीपासून म्हणजेच 11 मे ते 13 मे या कालावधीत आणि मतमोजणीच्या 4 जूनचा संपूर्ण दिवस बंद ठेवावी असं आदेशात नमूद करण्यात आलंय. तसेच आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, त्यांचा दारू विक्रीचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल अशी सूचना जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी त्यांच्या आदेशात दिली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.